मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संत तुकाराम महाराज यांच्यावर दहा ओळींचा अतिशय सोपा निबंध पाहणार आहोत. चला आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. संत तुकाराम यांचा जन्म एकवीस जानेवारी सोळाशे आठ साली पुणे जिल्ह्यातील देहू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव कणकाई तर वडिलांचे नाव बोल्होबा होते. तुकाराम महाराजांनी समाजाला प्रेम, भक्ती आणि समता यांचा संदेश दिला. तुकाराम महाराजांनी जवळपास चार हजार पाचशे अभंग रचले. महाराजांनी अभंगाबरोबरच गवळणीही रचल्या.
त्यांनी कीर्तन व अभंगाच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती केली. तुकाराम महाराजांना वारकरी जगद्गुरू म्हणूनही ओळखतात. सतराव्या शतकामध्ये सामाजिक प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवणारे सुधारक संत म्हणून तुकाराम महाराजांचा उल्लेख केला जातो. कर्जदारांची कर्जे माफ करणारा हा जगातील पहिला संत होय.
संत तुकारामांचे निधन एकोणीस मार्च सोळाशे पन्नास रोजी झाले. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न, संत तुकाराम महाराज यांचा जन्म कोणत्या गावी झाला आहे? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी वाट पाहते तुमच्या कमेंटची. धन्यवाद.